नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत शुक्राचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव या शृंखलेचा आज दुसरा भाग. आणि आजच्या भागामध्ये आपण तुला, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींसाठी शुक्राचे हे गोचर भ्रमण कसे असणार आहे याविषयीची ज्योतिषीय माहिती ही पाहणार आहोत. यापूर्वीच्या भागाची लिंक ही वरती कोपऱ्यामध्ये I card स्वरूपात देण्यात येत आहे. ज्यांना तो पाहायची इच्छा आहे त्यांनी तेथे जाऊन नक्की पाहावा. दिनांक 26 November 2025 रोजी ऐश्वर्य, सौख्य, दांपत्य सुख, प्रेमी जीवन, कला, वैभव, सौंदर्य, आकर्षण या सर्वांचा कारक असलेला हा शुक्रग्रह आपली स्वतःची तूळ राशी सोडून वृश्चिक राशीमध्ये प्रवेश करत आहे आणि येथे त्याचे वास्तव्य 20 डिसेंबर 2025 पर्यंत असणार आहे. येथे या शुक्राशी मंगळाबरोबर युतियोग होणार आहे. शुक्र आणि मंगळ हे दोघेही एकमेकांचे शत्रुग्रह आहेत आणि म्हणून अशा स्थितीमध्ये प्रत्येक जातकाने आपले चारित्रिक वर्तन हे जपले पाहिजे, हा सर्वांसाठीचा मूलमंत्र असणार आहे. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. आज सर्वप्रथम तूळ राशीच्या जातकांची चर्चा असणार आहे. तूळ राशीसाठी द्वितीय भावातून शुक्राचे हे गोचर होत आहे. द्वितीय भाव हा वाणीचा, त्याचबरोबर कुटुंबाचा आणि धनाचा सुद्धा भाव आहे. तुमची वाणी या कालखंडात मधुर बनलेली दिसून येत आहे, परंतु या वाणीमध्ये काही कटुता सुद्धा येण्याची शक्यता ही दिसून येत आहे आणि म्हणून आपली वाणी दुसऱ्यावर प्रभावशाली तर ठरेल, परंतु त्याचा कोणाला त्रास होणार नाही याची दक्षता तूळ राशीच्या जातकांनी घेणे आवश्यक आहे. तूळ राशीसाठी हा शुक्र लग्नेश आणि अष्टम भावाचा कारक आहे आणि तो द्वितीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. आर्थिकदृष्ट्या त्यामुळे हा कालखंड चांगला आहे, कारण लग्नेशाचे धनस्थानातून भ्रमण होत आहे. घरामध्ये सुद्धा एकंदर सुखद वातावरण निर्मिती हा शुक्र करताना दिसत आहे. सुखसमृद्धीला एक नवीनच बहार या कालखंडात येताना दिसत आहे. जे जातक पैतृक संबंधी संपत्ती संबंधी वाटणी करू इच्छितात त्यांच्यासाठी मात्र हा कालखंड सजगतेने वागण्याचा आहे. सरकारी कार्यक्षेत्रामध्ये हा कालखंड तुम्हाला मनासारखी सफलता मिळवून देताना दिसत आहे. या कालखंडात तुम्हाला तुमच्या जीवनसाथीचे सहयोग आणि लाभ हे देखील मिळणार आहे आणि त्याचबरोबर सासूरवाडी करून सुद्धा लाभाचे योग हे तुमच्यासाठी घडून येणार आहे. परंतु द्वितीय भावात हा शुक्र मंगळाबरोबर आहे, त्यामुळे तुम्ही तुमचे आयुष्य हे जास्तीत जास्त साधेपणाने जगणे हे अपेक्षित असणार आहे. व्यसनांपासून दूर राहणे तुमच्यासाठी मूलमंत्र असणार आहे. लक्झरी लाईफ जगण्याकडे हा तुमचा कल असणार आहे. त्याचबरोबर चमचमीत पदार्थ आणि मिष्टान्न भोजनाचा आस्वाद घेण्याकडे सुद्धा तुमचा कल असणार आहे.
परंतु त्यामध्ये तुम्ही थोडी खबरदारी बाळगणे हे गरजेचे असणार आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अतिरेक तुमचे स्वास्थ्य बिघडवू शकतो. नोकरी आणि व्यापार या दोन्ही क्षेत्रात हा कालखंड तुमच्यासाठी चांगला असणार आहे. जे शेअर मार्केटमध्ये काम करतात त्यांच्यासाठी हा शुक्र अनुकूलता घेऊन येत आहे. आणि उपाय म्हणून तूळ राशीच्या जातकांनी लक्ष्मी देवीची आराधना करणे, शुक्रवारी लक्ष्मीला लाल पुष्प अर्पण करणे आणि लक्ष्मीचे कोणतेही स्तोत्र वाचणे अशासारख्या गोष्टींचा जर अवलंब केला तर तूळ राशीच्या जातकांना शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल ठरण्यास मदत मिळणार आहे. तर वृश्चिक राशीसाठी हा शुक्र सप्तम भावाचा आणि द्वादश भावाचा कारक असून तो लग्नी गोचर करत आहे. वृश्चिक राशीसाठी हा लाभयोग घेऊन येत आहे. लक्झरी लाईफ जगण्याकडे तुमचा कल असणार आहे. जास्तीत जास्त सुखसुविधांचा लाभ मिळवण्याकडे तुम्ही प्रयत्नशील असणार आहात. परंतु या कालखंडात तुम्ही तुमचे नातेसंबंध हे सुद्धा सांभाळले पाहिजे, कारण हा शुक्र मंगळाशी युती करत आहे. त्यामुळे दाम्पत्य जीवन हे अनुकूल बनण्यास आणि दाम्पत्य जीवनामध्ये बहार येण्यास सुद्धा हा शुक्र आणि मंगळाची युती तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असणार आहे. या कालखंडात विपरीत लिंगी व्यक्तींचे आकर्षण हे वाढणार आहे. त्यामुळे त्याचा परिणाम तुमच्या चारित्र्यावर होणार नाही यासाठी तुम्ही सजग असले पाहिजे आणि आपले दाम्पत्य जीवन हे बाधित होणार नाही यासाठी तुम्ही प्रयत्नशील असले पाहिजे. स्वास्थ्य म्हणून ज्यांना मधुमेहाचा विकार आहे त्यांनी स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घ्यावी. त्याचबरोबर ज्यांना मूत्रजन्य विकार आहे त्यांनी सुद्धा आपल्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. वृश्चिक राशीसाठी मूलमंत्र म्हणून आपले दाम्पत्य त्यांनी सांभाळले पाहिजे आणि व्यापार हा सुद्धा त्यांनी काळजीपूर्वक केला पाहिजे, ज्यायोगे वृश्चिक राशीला शुक्राचे हे गोचर अनुकूल ठरण्यास मदत मिळू शकेल. उपाय म्हणून शंकराला दह्याचा अभिषेक करणे तुमच्यासाठी फलदायी असणार आहे. त्याचबरोबर श्री शंकराला साखरेचा किंवा खडीसाखरेचा नैवेद्य हा दाखवावा. त्यामुळे वृश्चिक राशीसाठी शुक्राचे हे गोचर अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे. तर धनुराशीसाठी व्ययभावातून हे शुक्राचे गोचर होत आहे. धनुराशीसाठी षष्ठ भावाचा आणि 11व्या भावाचा म्हणजे लाभभावाचा स्वामी हा व्ययभावातून गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव मोक्षाचा आहे, मुक्तीचा आहे, परदेश गमनाचा आहे आणि त्याचबरोबर खर्चाचा विचार हा सुद्धा याच भावावरून होतो. धनुराशीसाठी सुद्धा संयमित जीवनशैलीचा अवलंब करणे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. स्वतःच्या सुखांसाठी आणि स्वतःच्या लक्झरी लाईफवर खर्च करण्याकडे तुमचा कल असणार आहे. परदेशी जाण्यासाठी आणि परदेशासंबंधी व्यापार करण्यासाठी हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. दाम्पत्य जीवनात मतभेद निर्माण होण्याची शक्यता हा शुक्र तुमच्यासाठी वर्तवत आहे. दाम्पत्य जीवनात दुरावा निर्माण होण्याची शक्यता त्यामुळे निर्माण होणार आहे.
आपला खर्च हा चुकीच्या मार्गाने तर होत नाही ना, याचा विचार तुम्ही केला पाहिजे. उपाय म्हणून धनुराशीच्या जातकांनी गोसेवा करणे, लक्ष्मीची आणि कुलदेवतेची आराधना करणे, महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचा पाठ करणे यासारख्या उपायांनी शुक्राचे हे गोचर तुम्ही तुमच्यासाठी अनुकूल करून घेऊ शकणार आहात. आणि मकर राशीसाठी हा लाभभावातून गोचर करणार आहे. एक अत्यंत श्रेष्ठ अशी स्थिती मकर राशीसाठी हा शुक्र घेऊन येत आहे, कारण 11वा भाव हा कामनांचा भाव आहे, इच्छापूर्तीचा भाव आहे. येथे कोणताही ग्रह सहसा अशुभ फळे देत नाही, त्यामुळे आर्थिकदृष्ट्या हा कालखंड मकर राशीसाठी अनुकूल असणार आहे. मकर राशीसाठी पंचम भावाचा आणि दशम भावाचा हा स्वामी आहे. पंचम भाव हा विद्या, संतती, प्रेमी जीवन, शेअर मार्केट यांचा भाव आहे, तर दशम भाव हा कर्माचा भाव आहे. मकर राशीचे जातक हा कालखंड आपल्या भौतिक सुखांसाठी प्रयत्नशील असलेले दिसून येतात. मित्रांकडून सुद्धा त्यांना लाभ आणि मित्रांचा सहयोग हा त्यांना मिळताना दिसत आहे. तुम्ही स्वतःवर खर्च करताना दिसत आहात. सामाजिक क्षेत्रात सुद्धा तुमचा वावर हा वाढताना दिसत आहे, परंतु त्यात सुद्धा तुम्ही खबरदारी घेणे अत्यावश्यक असणार आहे. नोकरी आणि व्यापारासाठी हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. नवीन व्यापार सुरू करण्यासाठी हा कालखंड चांगला आहे. विद्यार्थी वर्गासाठी विशेषतः जे कलाक्षेत्रामध्ये कार्यरत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आणि व्यावसायिकांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. एकंदरीत चहूबाजूने यश मिळवून देणारा असा हा कालखंड आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे, परंतु आपल्या दोघांमध्ये कोणी तिसरा येणार नाही याची खबरदारी ही सुद्धा तुम्ही घेणे आवश्यक असणार आहे. आणि मकर राशीच्या जातकांनी सुद्धा लक्ष्मीची आणि कुलदेवतेची आराधना करावी. त्याचबरोबर धनागमनासाठी श्रीसुक्त स्तोत्राचे पठण किंवा श्रवण करणे अशासारख्या गोष्टींचा जर तुम्ही अवलंब केला तर शुक्राचे हे गोचर मकर राशीला सुद्धा लाभ मिळवून देताना दिसत आहे. आणि कुंभ राशीच्या जातकांसाठी शुक्र हा दशम भावातून आपले गोचर करणार आहे. कुंभ राशीसाठी चतुर्थ आणि नवम भावाचा हा कारक असलेला हा ग्रह दशम भावातून गोचर करत आहे. कुंभ राशीसाठी हा धर्मकर्मादी योग बनत आहे, परंतु येथे शुक्र हा दिग्बलविहीन असतो. त्यामुळे शुक्राचे शुभ परिणाम मिळवण्यासाठी तुम्हाला शुक्राची विशेष आराधना सुद्धा करावी लागणार आहे. लोकांना तुमच्याविषयी बोलायला जागा मिळणार नाही असे वर्तन तुम्ही केले पाहिजे. मातृसौख्य यामध्ये बाधा हा शुक्र निर्माण करू शकतो आणि दाम्पत्य जीवनात सुद्धा तुम्हाला या कालखंडात सांभाळून घ्यावे लागणार आहे. या कालखंडात विरुद्ध लिंगी व्यक्तींचे आकर्षण हे वाढू शकते आणि म्हणून त्याचा परिणाम तुमच्या दाम्पत्य जीवनावर होणार नाही याची काळजी ही सुद्धा तुम्हालाच घ्यायची आहे.
कोणत्याही प्रकारच्या विवादापासून कुंभ राशीच्या जातकांनी दूर राहिले पाहिजे. नोकरीत सुद्धा हा कालखंड थोडाफार त्रास निर्माण करताना दिसत आहे. नोकरीत नको असलेली ट्रान्सफर हा शुक्र आणि मंगळाची युती ही घडवून आणताना दिसत आहे. या कालखंडात स्वास्थ्याचा विचार करता स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे हे तर तुमच्यासाठी गरजेचे आहेच, परंतु आपल्या आई आणि वडिलांच्या तब्येतीची काळजी ही सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. आणि उपाय म्हणून कुलदेवतेची आराधना, लक्ष्मीची आराधना, लक्ष्मी मंत्राचा जप करणे अशासारख्या गोष्टी तुमच्यासाठी हितावह ठरताना दिसत आहे. आणि आता सर्वात शेवटी मीन राशीची चर्चा असणार आहे. मीन राशीसाठी हा शुक्र भाग्यभावातून आपले गोचर भ्रमण करणार आहे. नवम भाव हा भाग्याचा भाव आहे, तुमच्या धार्मिक कार्याचा भाव आहे. मीन राशीसाठी हा तृतीयेश आणि अष्टमेश असणार आहे. धनसंचय होण्यासाठी मीन राशीसाठी शुक्राचे हे गोचर चांगले असणार आहे. प्रेमी जीवन हे सुद्धा अनुकूल बनलेले दिसत आहे. सामंजस्याने वागणे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. आर्थिकदृष्ट्या मीन राशीसाठी हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. धनागमनाचे योग हे तुमच्यासाठी जुळून येताना दिसत आहेत. ज्यांना आध्यात्मिक क्षेत्रामध्ये स्वारस्य आहे अशांना सुद्धा हा शुक्र शुभ फलदायी ठरणार आहे. धार्मिक कृत्याकडे तुमचा ओढ असणार आहे आणि त्यासाठी तुम्ही पैसे खर्च करणार आहात. वडिलांचे स्वास्थ्य या कालखंडात तुम्ही सांभाळले पाहिजे आणि स्वतःचे सुद्धा स्वास्थ्य हे तुम्ही सांभाळले पाहिजे. मीन राशीच्या जातकांनी सुद्धा उपाय म्हणून लक्ष्मीची आणि कुलदेवतेची आराधना ही जरूर करावी. हा शुक्र नवम भावातून म्हणजे भाग्यभावातून गोचर करत आहे, त्यामुळे धार्मिक कृत्याकडे कल असणे आणि त्यासाठी तुम्ही द्रव्य खर्च करणे हे तुमच्यासाठी हितावहच असणार आहे. अशा रीतीने आज आपण शुक्राचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव याची माहिती जाणून घेतलेली आहे आणि आज ही शृंखला पूर्ण झालेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला सुद्धा विसरू नका, ज्यामुळे आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यास मदत मिळणार आहे. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.